हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts, आणि ते पण थेट गोवा की गलियों से. आपण आता गोव्याच्या पणजीच्या आसपास आता फिरतोय आपण. म्हणजे आता रूट तर काय अजून आपला ठरलेला नाहीये. आता आपण सध्या तरी पॅरा रोड जो आहे तिथं आपण आता जाणार आहोत, जिथं की जिंदगी ना मिलेगी दोबारा या फेमस सीनचं शूट झालं होतं आणि त्या पिक्चरच्या शूटमुळे जे लोकेशन जगप्रसिद्ध झालं होतं त्या लोकेशनवरती आपण जाणार आहोत. परंतु आता हा सिनिक रूट बघा, म्हणजे मागे एक दोन लेफ्ट होते ते आम्ही मिस करून पुढेच कंटिन्यू केलं, कारण की हा रस्ता इतका सिनिक आहे ना, त्यामुळे आता परत 3-4 किलोमीटर आपला डिस्टन्स वाढलेला आहे. पण त्याचं काही वाईट वाटत नाहीये, कारण की एवढे जर सुंदर सिनिक व्ह्यूज असतील ना तर ते 3-4 किलोमीटर वर्थ it आहेत मित्रांनो. म्हणजे आता तुम्ही आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला पण काही गोष्टी क्लिप्स बघितल्या असतील आणि आता देखील आपण बघतोय की एवढा आता एप्रिल महिना चालू आहे. म्हणजे मी माझ्या पहिल्या व्हिडिओपासून जे म्हणतोय तेच की समरमध्ये गोवा पॉसिबल आहे का, तर येस, डेफिनेटली पॉसिबल आहे. मी तुम्हाला सांगेन, म्हणजे दुपारचे जे 2-3 तास जेवढे पीक आवर्स असतात ना, जेव्हा कडक ऊन असतं, ते जर सोडले ना तर इतर वेळे नक्कीच तुम्ही या सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊ शकता, गोव्यात फिरू शकता. सॉरी मित्रांनो, एक करेक्शन आहे की तो जो सीन आहे ना पॅरा रोडचा, तो जिंदगी ना मिलेगी दोबारा मधला नसून तो डिअर जिंदगी या सिनेमातला आहे. कारण की आता जिंदगी हा शब्द म्हणला की मला डिअर काय ते जिंदगी ना मिलेगी दोबारा हा सिनेमा आठवतो, कारण की तो मला इतका आवडतो ना तो चित्रपट की खूप सुंदर आहे त्याचा, त्यामुळे माझं सारखं तेच नाव येतं. पण ठीक आहे, आता याच गोवा की गलियों से आपण आता पुढं चाललेलो आहे आणि I think हा पणजीचाच एरिया आहे, आपण आता त्याच्याच आसपास आहोत आणि पॅरा रोडच्या दिशेने आता आपण चाललेलो आहोत. साधारणपणे मॅप वरती तरी आपल्याला दाखवते अजून एक दीड किलोमीटर वगैरे डिस्टन्स बाकी आहे अजून. सो बघूयात आता आपण आपला पहिलाचा स्पॉट तर तोच असणार आहे. त्याच्यानंतर मग आपण लंच करणार आहोत आणि लंचसाठी सुद्धा आपण हॉटेल शोधणार आहोत आणि ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन की हॉटेल्सची म्हणजे कसं आहे, काय आहे त्या सगळ्या गोष्टी. आणि ट्रॅफिक बद्दल मित्रांनो थोडक्यात माहिती सांगायची झाली ना तर इथलं ट्रॅफिक बऱ्यापैकी नॉर्मल आहे, पण म्हणजे मला एक जाणवलं की कारवाले जे आहेत ना, कार आणि टू व्हीलर्सवाले, ते व्यवस्थित स्ट्रिक्टली सगळे रूल्स फॉलो करतात, व्यवस्थित गाडी चालवतात. त्यांचा ड्रायव्हिंग सेन्स वगैरे म्हणतो ना आपण, तो व्यवस्थित वाटतो. पण जे ट्रकवाले आहेत किंवा वॉटर टँकरवाले आहेत ना, ते जरा खूप रश ड्रायव्हिंग करतात, फास्ट गाडी चालवतात असं मला एक जाणवलं. पण बाकी ओव्हरऑल ठीक आहे, म्हणजे <clears throat> manageable आहे, एवढा काय प्रॉब्लेम नाही आहे. ओके, आता अजून 200-300 मीटरवरती लेफ्ट आहे. पण ओव्हरऑल खूप चांगलं सिनिक वाटतंय, त्यामुळे एवढं काय जास्त असं आपण म्हणतो ना उन्हाळ्याचा त्रास होत नाहीये. आणि या सीझनमध्ये येण्याचा एक फायदा असतो की जास्त क्राऊड नसताना, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित फिरू शकता, व्यवस्थित तुम्ही सगळ्या गोष्टी पाहू शकता. आता आम्ही आजचा तिसरा दिवस आहे, 3 दिवसात आम्हाला फक्त आता बागा बीचलाच थोडं गर्दी दिसली. ऑब्व्हियसली ते मोस्ट पॉप्युलर फेमस असं ते डेस्टिनेशन आहे, त्यामुळे असेल मे बी. पण ओव्हरऑल गोव्यामध्ये अशी काही जास्त सध्या तरी गर्दी दिसत नाहीये. ओके, चलो आपण आता पॅरा रोडला जाऊन तिथंच भेटू डायरेक्ट.
मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगतो ना मित्रांनो, तेच खरं आहे. म्हणजे अशा एका ठिकाणी येऊन आपण आपलं मन हरवून बसतो म्हणतात ना, ते असंच. म्हणजे आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून एक ब्रेक घ्यावा, एक आपल्याला शांतता मिळावी, आपल्याला एक मनशांती मिळावी, ह्यासाठी आपण ट्रिप्स करत असतो, यासाठी आपण फिरायला जातो. आणि फिरायला जायचं तर ते निसर्गातच गेलं पाहिजे, जे हिस्टॉरिक प्लेसेस आहेत तिकडेच गेलं पाहिजे. त्यापैकीच हे एक आपण आत्ता आपल्या डोळ्यांनी पाहतोय हे गोव्याचं सौंदर्य, की जे मी तुम्हाला म्हटलं तसं डिअर जिंदगी फिल्ममधला जो एक सीन होता ना, त्या सीनमुळं हे लोकेशन जगप्रसिद्ध झालं आणि त्याच्यामुळंच ही सगळी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
सो मित्रांनो, आपण त्याच आता पॅरा रोडवरती आलेलो आहोत. कोकोनट ट्रीचा जो रस्ता आपण त्याला म्हणतो, त्या रूटवरती आपण आलेलो आहोत. आणि हाच तो डिअर जिंदगी सीन मधला, डिअर जिंदगी पिक्चर मधला सुंदर असा सीन की ज्याचे भरपूर सारे ग्लिम्स तुम्ही आता पाहिलेले आहेत.
या सुंदर लोकेशनची रजा घेऊन मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत एका ऐतिहासिक ठिकाणाला भेट द्यायला, की ज्याचा गर्व, ज्याचा अभिमान आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना आहे. कारण की आपण आत्ता चाललेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेलं गोव्यामधलं एक मंदिर, म्हणजेच सप्तकोटेश्वराचं मंदिर, आणि तेच मंदिर आता आपण पाहायला चाललेलो आहोत. म्हणजे ही नक्कीच मित्रांनो आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या महाराजांनी गोव्यामध्ये हे मंदिर बांधलं आणि ते आज तागायत खूप सुंदर अशा भक्कम अवस्थेत आहे आणि तेच मंदिर आपण आता पाहायला जाणार आहोत.
मित्रांनो, आपण आता त्या पॅरा रोडपासून साधारणपणे 18 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या सप्तकोटेश्वर मंदिरात पोहोचलेलो आहोत. म्हणजे हे एक तुम्ही गोव्यामधलं एक हिडन प्लेस म्हणू शकता, कारण की इथं जास्त टुरिस्ट येत नाहीत. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही आत्ताच आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी हे मंदिर 1668 साली बांधलं होतं. त्यांच्या देखरेखीखाली, त्यांच्या अखत्यारीखाली या मंदिराचं बांधकाम झालेलं आपल्याला दिसतंय. मंदिरात प्रवेश करताच ही आपल्याला एक सुंदर अशी दीपमाळ दिसते आणि हा मंदिर परिसर आहे. इथं आपल्याला एक होमकुंड पाहायला मिळतंय.
मित्रांनो, हेच ते <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांनी बांधलेलं मंदिर, सप्तकोटेश्वराचं मंदिर, जे की 1668 साली त्यांनी या मंदिराची बांधणी केली असा इतिहासात उल्लेख आहे. मंदिराचं स्ट्रक्चर खूप अवाढव्य, खूप मोठं आहे आणि या मंदिराचं जे काही वैभव आहे ना, ते आपल्याला इथं दिसतंय. आणि अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांनी हे मंदिर बांधलंय म्हणजे आपल्यासाठी, आपल्या सर्व महाराष्ट्रासाठी, गोव्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि या ठिकाणी येणं नक्की गरजेचं आहे. म्हणजे शहरापासून साधारणपणे 20 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. पण मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन की तुमच्या गोवा ट्रिपमध्ये हे ठिकाण, हे डेस्टिनेशन तुम्ही नक्की ॲड करा. 20 किलोमीटर अंतर आहे, जास्त वेळ लागणार नाही, अर्धा पाऊण तास यायला लागतो आणि तेवढाच वेळ तुम्हाला परत जायला, म्हणजे साधारणपणे 1 ते 2 तास तुम्ही ह्या ठिकाणासाठी नक्कीच काढू शकता आणि हे सुंदर मंदिर नक्की पाहू शकता.
येस मित्रांनो, आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे इमॅक्युलेट कॉन्सेप्शन चर्च, जे की मोस्ट फेमस असं चर्च आहे गोव्यामधलं. मस्त सुंदर अशी व्हाईट कलरची बिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्यावरती ब्ल्यू शेड्समध्ये काही नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं, म्हणजे ब्ल्यू लाईन्स मारलेलं तुम्हाला दिसत असतील. इथे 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 पण आहे आणि वरती सेंटरला एक वरती मोठी घंटा आहे. आता आतमध्ये प्रवेश आहे का नाही माहिती नाही, आपण जाऊन चेक करूयात. आणि खूप सुंदर आणि मोस्ट फेमस असं हे गोव्यातलं ठिकाण आहे मित्रांनो, इमॅक्युलेट कॉन्सेप्शन चर्च. चर्चच्या समोरचा हा रस्ता आपल्याला इथे पाहायला मिळतोय. आपण तिकडे गाडी पार्क केली आणि इथं एक कामत हॉटेल म्हणून आहे, तिथं आपण आता जस्ट नाश्ता कम ब्रंच कम लंच असं सगळंच केलेलं आहे, कारण की आता 3:30-4 वाजलेले आहेत आणि आता 3:30-4 वाजता आपण इथं जेवलो आहे आणि इथूनच आतमध्ये चालत या चर्चच्या जवळ आलेलो आहोत. परत एकदा पाहून घ्या, खूप सुंदर असा चर्च आहे. येस मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघताय, खूप सुंदर असा आपल्याला इथं चर्च दिसतोय आणि खूपच फेमस आणि मोस्ट अट्रॅक्टिव्ह असं हे लोकेशन आहे गोव्यामधलं. ऑलराईट फ्रेंड्स, आपला कालचा व्हिडिओ एंड करायचा राहिला होता, तो आता पटकन एंड करूयात. पहिली गोष्ट म्हणजे मला एक गोष्ट सांगायची होती की आम्ही काल डोना पावलाला चाललो होतो. तिथला एक जो वाईट एक्सपिरियन्स होता तो मी 100% शेअर करणार आहे. तो म्हणजे असा होता की तिथं आहे ना एक चेकपोस्ट होता आणि तिथं पोलिसांनी आम्हाला, एक पोलीस होता त्याने आम्हाला थांबवलं. म्हणजे तो ट्रॅफिक पोलीस होता का कोण होता माहिती नाही, पण त्याने आम्हाला थांबवलं तिथं आणि चौकशी करायला लागला की कोण हो, किधर से आए वगैरे असं तसं आहे. आणि मग नंतर म्हणला तुमने सीट बेल्ट नाही लगाया ऐसा वैसा है वगैरे. आणि ते ठीक आहे, ती माझी चूक होती, ती मी मान्य करतो की सीट बेल्ट लावलेला नव्हता. पण त्याची जी बोलण्याची पद्धत होती ना रूडली, ते मला खूप खटकली गोष्ट. म्हणजे गोवा पोलिसांकडनं हे अपेक्षित नव्हतं मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आधीच आहे ना एक टुरिस्ट गाडी गेली, म्हणजे येल्लो कलरची पाटी होती आणि ती लोकल गाडी होती. त्यांनी त्याला आतमध्ये सोडलं, जे त्यांचा पार्किंग एरिया असतो तिकडं.
आणि आम्हाला त्यांनी असं सांगितलं, परत वरनं आमच्यावर उपकार केल्यासारखी भाषा त्यांनी वापरली की जाने दो, तुमने सीट बेल्ट नहीं लगाया, छोड़ देता हूँ मैं तुमको, असं तसं. आणि यानंतर परत वरनं म्हणला की यू टर्न मार के आगे जाओ, वहाँ पे पार्किंग है. म्हणजे 300-400 मीटर त्या पॉईंटपासून लांब तो आम्हाला कुठेतरी गाडी पार्क करायला लावत होता, पण आतमध्ये आमची गाडी सोडली नाही. त्या एका पॉईंटमुळं आम्हाला त्या लोकेशनला जाता आलं नाही. परंतु बाकी जे काही तुम्ही आपले लोकेशन बघितलं ना, ते तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्या व्हिडिओचं एंडिंग मी आत्ता इथं करत आहे. सो चलो, बाय बाय, टेक केअर.